Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो काळ्या कापडाने झाकण्याचा प्रयत्न. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या फोटोला घातला दुग्धाभिषेक. बारामतीत शिवसेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र जेवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो काळ्या कापडाने झाकण्याचा प्रयत्न केल्यानंतर बारामती नगर परिषदेने बारामती शहरात लावलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे होर्डिंग हटवले आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी सुरेंद्र जेवरे यांच्या या कृत्याचा निषेध नोंदवत अजित पवार यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घातला आहे. बारामती शिवसेनेच्या वतीने एकनाथ गणेश फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं आहे. यांच्या उद्घाटनाचे निमंत्रण उपमुख्यमंत्री अजित पवारांना होतं. शिवसेनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र जेवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रण देऊनही अजित पवार उद्घाटनासाठी न आल्यानं जेवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा होर्डिंगवरील फोटो काळ्या कापडाने झाकण्याचा प्रयत्न केला. यानंतर पोलिसांनी सुरेंद्र जेवरे यांना ताब्यात घेतले आहे आणि या सर्व घडामोडीनंतर नगर परिषदेने हे होर्डिंग देखील हटवले आहे. दरम्यान या घटनेनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. यासोबतच सुरेंद्र जेवरे यांनी या ठिकाणी येऊन अजित पवारांची माफी मागावी, अन्यथा जेवरे यांना फिरू देणार नसल्याचा इशाराही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
अजितदादा पवार एक विपरीत बुद्धीचा मनुष्य जो प्रमुख पदावर बसलेला आहे, त्या प्रमुख पदाचा वापर करून त्यांनी आदरणीय अजितदादांच्या फ्लेक्स बोर्डवर काळा छापण्याचा व काळा बोर्ड लावण्याचा जो प्रकार केलेला आहे तो आम्ही निषेध करतो. आमचे दैवत आदरणीय अजितदादा यांना आम्ही दूध अभिषेक घालत आहोत सर्व कार्यकर्ते व बारामतीकरांतर्फे. दादांना
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.